काय रे,
हा बघा मंडळी, उमरोली गावातील महादेवाचा नंदी चाललाय बघा. समोर तुम्हाला दिसत असेल साजन दादाचा
मी तुला ओळखला.
साजन दादाचा नंदी आहे बघा. साजन दादा, हा.
उसाटण्याला चालले.
उसाटणं.
साजन दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या महादेवाच्या नंदीला कुठे चालवलंय?
उसाटणं मैदान.
उसाटणं मैदान. Okay, all the best.
Thanks.
को कोणते कोणते नंदी आहेत? एकच आहे?
एकच आणि एक पाडग्याचा एक रायफल म्हणून वास.
Okay okay okay
दोन्ही वासरा वासरा पाहणार.
okay, all the best.
हा, धन्यवाद.
मी तुला ओळखला.
बघा मंडळी, बघा हा साजन दादांचा नंदी आहे. आज मित्रांनो एक मे निमित्त उसाटणे अड्ड्यामध्ये भव्य दिव्य अ, अड्डा आहे मित्रांनो. तर त्याच्या निमित्त हा महादेवचा नंदी चाललेला आहे शर्यत खेळायला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा याला. चला, आता थोडीशी तयारी चालू आहे बघा. थोडस आंघोळ वगैरे करून येणार का ना. अ, मित्रांनो, तुम्ही बोलता बैलगाडी क्षेत्रामध्ये बघा खूप मेहनत आहे बघा मित्रांनो, असं सेवा करायला लागतं पूर्ण. आता बघा मंडळी, महादेवाच्या नंदीची थोडीशी आंघोळ करून घेत आहे. शुभ काम शुभ कामासाठी मंडळी एकदम अ, चांगल्या प्रकारे जायलाच पाहिजे.
या लग्न आहे ना, येतील.